नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर लहानपणी शाळेच्या बाहेर मिळणाऱ्या आंबट गोड संत्र्याच्या गोळ्या तुम्ही खाल्ल्याच असतील ना? तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये संत्री भरपूर प्रमाणात यायला सुरुवात होते, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत संत्र्यांच्या आंबट गोड गोळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आणि जास्त साहित्यही लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 2 ते 3 संत्री मी स्वच्छ धुवून साल आणि बिया काढून मिक्सरमधून ज्यूस करून घेतलं आणि गाळणीमधून गाळून साधारण अर्धा कप एवढं मी ज्यूस करून घेतलं. पाणी मी 2 ते 3 चमचेच घातले आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर बघा, अर्धा कप ज्यूस आणि अर्धा कप साखर असं प्रमाण घेतलं आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि ज्यूस घालून घेऊयात. गॅस मी लो फ्लेमवरती ठेवला आहे. त्यानंतर अर्धा कप साखर घालणार आहे. साखर 2 ते 3 मिनिटांनंतर वितळते. चमचासारखा फिरवत राहायचा, नाहीतर साखर खाली तळाला लागू शकते. एकसारखा चमचासारखा ढवळून घ्यायचा. साखर वितळल्यानंतर साधारण 10 मिनिटांनंतर पाक चांगला तयार होतो. तर गुळाचा पाक आपण चेक करतो, त्याचप्रमाणे साखरेचा पाकही चेक करायचा. गोळी तयार झाली की समजायचा पाक परफेक्ट झाला आहे. एकसारखा चमचा फिरवत राहायचा. तर साखर आपली चांगली वितळली आहे. त्यानंतर 7 ते 8 मिनिटांनंतर फेस यायला सुरुवात होते. एकसारखा चमचा फिरवतच राहायचा. त्यानंतर मी फूड कलर घालणार आहे. तर इथं मी रेड कलर घातला आहे, तुम्ही ऑरेंज कलरही घालू शकता, पण शक्यतो ऑरेंज कलरच घाला. माझ्याकडे रेड कलर होता म्हणून मी रेड कलर घातला. अगदी चिमूटभर मी फूड कलर घातला आहे. तर पाक आपला मस्त तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पाक गरम असतानाच मी चॉकलेट मोल्डमध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर 1 ते 1.5 तास सेट होण्यासाठी ठेवूयात. तर पाहू शकता तुम्ही, संत्र्याच्या मस्त आंबट गोड गोळ्या तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.